शेती शिक्षण राजकारण क्रीडा मनोरंजन नमस्कार मी उमेश मोहितेने आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र बिंडोक चार या मराठी नाटकाचा पोस्टर आणि पार्श्वगीत अनावरण सोहळा उत्साहात संपन्न शनिवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस श्री शारदा प्रस्तुत आणि आर जे मनोरंजन निर्मित चार या मराठी नाटकाचा पोस्टर आणि पार्श्वगीत अनावरण सोहळा नृत्य दिग्दर्शिका फुलवा खामकर आणि नृत्य दिग्दर्शक सुभाष नकाशे यांच्या शुभस्ते पार पडला हा सोहळा सकाळी अकरा वाजता दादर माटुंगा कल्चरल सेंटर दुसरा मजला यशवंत नाट्यगृह शेजारी मुंबई या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला बिंडोक चार नाटका या नाटकाचे लेखक दिग्दर्शक भगवान जाधव आणि निर्माता प्रभाकर गोपाळ मापेलकर आहेत यातील कलाकार श्रीरंग लाड विनायक बागवे रितेश जाधव रोहन जाधव सोनाली पवार तसेच पार्श्वसंगीत अक्षय जाधव नैपथ्य अक्षपाक मापारी रंगभूषा रेश्मा पवार वेशभूषा रेश्मा जाधव सूत्रधार दीपक गोडबोले गीत संगीत राजेश नाईक तुषार सावंत जाधव आठ यांचे आहे बिंडोक चार या नाटकाचे शीर्षक गीत गायले आहे अवधूत गुप्ते यांनी लवकरच मराठी रंगभूमीवर नवकोर नाटक घेऊन येत आहेत बिंडोक चार यावेळी नाट्यकलाकार मान्यवर शुभेच्छुक हितचिंतक उपस्थित होते या अनावरण सोहळ्यानिमित्त लेखक दिग्दर्शक भगवान जाधव निर्माता प्रभाकर गोपाळ मापेलकर संगीतकार गीतकार राजेश नाईक आणि अभिनेत्री सुप्रिया तळकर यांनी मनोगत व्यक्त केले आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते मुंबई नमस्कार मी सुप्रिया तळकर मी एक अभिनेत्री आहे माझे खूप सारे मराठी अल्बम सॉंग्स आहेत तर ते तुम्ही तेही बघा आणि तुमच्या भेटीला एक नवीनच नाटकाचं सॉन्ग पण रिलीज झालेलं आहे आजच आणि एक नवीन अनोळखी असं लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत तुम्ही असं हे नाटक बघू शकता खूप छान मजा मस्ती आहे त्याच्यामध्ये तर लवकरच लवकर तुमच्या भेटीला येणार आहे तर बघायला विसरू नका थँक्यू मी आहे डान्स क्रोफर आणि डायरेक्टर भगवान जाधव तर आम आज आमच्या नाटकाचं पोस्टर लॉन्च आणि गुप्ते सरांनी आपल्या दमदार आवाजामध्ये म्हणजे तुफान आवाजामध्ये ह्या गाण्याचं टायटल सॉंग गायलं आहे तर त्याची आज ओपनिंग होती आणि फुलवाताई म्हणजे फुलवाताई खामकर आणि सुभाष नकाशी सर यांची हस्ते ती करण्यात आली तर ह्या नाटकामध्ये पुढे विसरू नका बघायला बऱ्याच काही गोष्टी आहेत तर लवकरच तुम्हाला बघायला मिळेल तर धमाल करल्या आणि धमाल बघायला प्लीज प्लीज नमस्ते माझं नाव आहे प्रभाकर गोपाळ मापेलकर एक रंगमंचावरती नवीन चार हे नाटक घेऊन येत आहोत धमाल मस्ती मजा वय लहानपणापासून लहानांपासून वयोवृद्धापर्यंत त्यांनी बघायला विसरू नका लवकरात लवकर येत आहे बेंडूक चार नमस्कार मी राजेश नाईक आगामी बिंडोकचार या नाटकासाठीचं गाणं करायची टायटल सॉन्ग करायची संधी मला भगवान जाधव सर यांनी हे नाटकाचं दिग्दर्शन आणि लेखन केलं आहे ज्यांना आपण कोरिओग्राफर म्हणून अनेक वर्षापासून ओळखतोय आणि हे नाटक हे गीत लिहिण्याचं लिहिलंय पण मी आणि संगीतबद्ध केले जे गुप्ते सरांनी गायलं आहे आणि याचा व्हिडिओ लवकरच रिलीज होईल आणि नाटकाच्या थ्रू हे गाणं रिलीज होईल तर मला नक्की आशा आहे की गाणं सर्वांना आवडेल कारण याच्यावरती खूप छान मेहनत केली आहे सगळ्यांनी आणि खूप छान हा व्हिडिओ झालेला आहे तर नक्की तुम्ही नाटकही बघा आणि व्हिडिओही बघा धन्यवाद यांची कमत आहे सगळा यांचा राडा यांच्या आशा बागण्याने लागला यांना घोडा थोडी मस्ती थोडी मजा एक नंबर यांची यारी यांना बस आवडती फिरवायला पोरी सगळ्या गोष्टींची यांना खाएस्ते फा हे पिनटच डोच हे पिनटच डोच पिन्दोग्छा। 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 प्रकट महाराष्ट्राला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का